मैं तेरी शरणा मैनू बख्श लो. So hi guys, welcome back to my new video. So आपण भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे आणि आता आपण आलेलो आहे गावाला. गावाला येऊन झाले 8 दिवस आणि एक छोटीशी पिकनिक प्लॅन केलं आहे. सो आता आम्ही गावची लोकल रिक्षा टमटम बुक केले, फॅमिली रिक्षा म्हणून चाललो आता आम्ही. तर आम्ही आज दोन स्पॉट करणार आहे. एक तर आहे दिवेआगरचं सुवर्ण मंदिर आणि दुसरं असणार आहे हरिहरेश्वरचं मंदिर. आणि आम्ही जाणार आहे समुद्र मार्गे. तर तुम्हाला रस्ता दाखवतो, मंदिर पण दाखवतो, किती सुंदर आहे आमचं गाव वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. सो आता आमची गाडी निघाले आणि या साईडला तुम्ही बघू शकता, इथे टेकडीवरती आमचं गाव आहे इथे आणि जे घर दिसत ते त्यापैकी एक घर आमचं आहे. बघा, इथे मम्मी पप्पा आहे, इथे सुप्रिया आहे, इथे परी आहे, इथे आजी आहे आणि पुढे सक्षम आणि मी बसलोय. इथे आमचे ड्रायव्हर काका आहे. आणि हे इथे शिस्ते म्हणून गाव लागतं, अखंड आगरी समाज मंदिर शिस्ते. हे इथं बोरली आहे, तालुकासारखं ठिकाण आहे. हे बघा, बोरली पंचतन बस स्थानक. हे सर्व इथं मार्केट आहे, मोठा मार्केट आहे. सर्व गोष्टी इथं मिळतात. मुंबईसारखं वातावरण आहे, क्राऊड वगैरे भरपूर असतो आणि पर्यटन स्थळ असल्यामुळे इथे गर्दी असते. मुंबई पुण्याचे माणसं खूप जास्त येतात. शुक्रवार, शनिवार, रविवार फुल भरलेला असतं आणि सुट्टी दिवसामध्ये पण भरलेला असतो. फक्त पावसाळ्याचे 4च दिवस महिने जे आहे ना रिकामा असतो, म्हणजे क्राऊड कमी असतो. अदरवाईज 8 महिने पूर्ण भरलेला असतो. तर आपल्या गावच्या घरापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावरतीच सुवर्ण मंदिर आहे दिवेआगरचं. त्या तिथे आपण आता पोहोचलेलो आहे. बघू शकता इथे कार पार्किंग वगैरे आणि हे गणेश मंदिर आहे इथे. हे बघा, ही आम्ही रिक्षा केले. परीला खाली घेतलं, आजी उतरली आमची खाली, पप्पा नाही उतरतात खाली.
आज बुधवार आहे आणि वर्षाचा पहिलाच दिवस आहे, 1 जानेवारी. दुपारची वेळ आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे. क्राऊड आहे दिवेआगरला. मंदिराची खरी मूर्ती तर नाही आहे, बट मंदिर खूप चांगल्या प्रकाराचं मेंटेन केलेलं आहे. मग खरी मूर्ती जी होती चोरीला गेली खूप वर्षापूर्वी, त्यामुळे इथल्या ग्रामस्थांनी आणि सरकारने हे नवीन मंदिर बांधून दिलं आहे. बघा, या साईडला पार्किंग दिलेली आहे इथे मोठीच्या मोठी. इथे हनुमान मंदिर आहे, छोटीशी बाजारपेठ आणि हे असं दिसतं लांबून. पहिला स्पॉटच झाला आहे. आता आम्ही चाललो आहे मेन हरिहरेश्वर दर्शन करायला. हे भरतखोल गाव आहे. हे बघा, आमची गाडी इथे थांबली आता आणि हे समुद्रकिनारा शेखाडी गावचा. रस्ते बघा कसे आहेत. एक नंबर रस्ते. हे माझ्या घरापासून जवळजवळ 10 किलोमीटर अंतरावरती आहे. एकदम खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक. डोंगर आणि रस्ता एकदम शोभतोय हा. हे व्हाईट पट्टी मारलं तर अजूनच चांगलं वाटतं. समुद्र किनारा आहे.
संध्याकाळपर्यंत
हे बघ. हे खाली आजी, बाहेर बघा आजी.
मागं बघा, मागं फोटो वाटतो.
नाही नाही, तिकडे बघा.
हा बघा रस्ता कसा आहे आणि समुद्र बघा कुठे आहे. किती सुंदर नजारा आहे.
पाहिजे तेवढा मोठा समुद्र किनारा लागतो.
हा संपूर्ण अरबी समुद्र आहे.
फिरायला.
समुद्राला लागूनच रस्ता आहे.
तुला कोण नको म्हटलंय नको येऊ म्हणून?
आता तिला कोण नको बोलले, आम्ही काय.
त्याला
आता आम्ही श्रीवर्धनमध्ये पोहोचलोय.
अरे बघ, या रोडने इथून जायचं आता श्रीवर्धन.
मागे आम्ही इकडे थांबलेलो HP गॅसच्या वरच्या हॉटेलला.
हा
हा ह्याच्या.
तेव्हा आमचं गावचं घराचं काम चालू होतं.
आपण जेवलो.
हा.
श्रीवर्धनचा ST depot हा. इथं आमचे वडील पहिल्यांदा कामाला लागले होते. त्यांच्या आयुष्याचा पहिला ST depot होता इथे. सक्षम झोपला.
आता मग श्रीवर्धनचा डेपो.
बाबू उठ ना सक्षम. आता रिटायर झालेत ते. नाव घेतलं आणि ST आली.
हा, पुन्हा आपण आराटीला आलो. डबल आराटी असता. आपण जाताना इकडनं जायचं.
आता जाताना आम्ही ह्या साईडने जाणार, इथून लेफ्ट टर्न घेणार.
हा बाई, या रोडने आता जाणार.
इथून गेलो की मग आमचं दिवेआगर वगैरे लागेल. सध्या आम्ही चाललो आहे हरिहरेश्वरला, त्यामुळे या साईडला चाललो आहे. आता हरिहरेश्वरला आम्ही एंट्री करतोय. हे हरिहरेश्वरचा प्रवेशद्वार होता.
हा.
इकडून मी आतमध्ये जातो.
नको नको, कशाला घेऊ दे ना.
वरती गेले तरी बघा, आपल्यापेक्षा फास्ट चालतात पप्पा. चला.
हे हरिहरेश्वरच्या मंदिराच्या बाहेरचं बाजार आहे. गर्दी कमी आहे कारण दुपारची वेळ आहे आणि बुधवार आहे. जर आपण विकेंडला आलो तर इथे भरपूर गर्दी असते, कारण हे प्रसिद्ध असं देवस्थान आहे.
चल आण.
हे दुसरं मंदिर आहे.
खाली बघ, कुत्रे पाय देतेस खाली.
या मंदिरच्या बॅक साईडचा रस्ता आहे. हे बघा, ही लोकं तिकडे वरती चालले आहेत. मंदिर पण बघा, पुढे जाऊन वरती एकदम चांगला एक स्पॉट आहे. हिल स्टेशन टाईप आहे. हे बघा सूर्य. हा जो स्पॉट आहे ना, वरती जाऊन परत त्या साईडने खाली उतरायचं, म्हणजे तुम्ही ह्या मंदिराला प्रदक्षिणा घालू शकता पूर्णपणे. तुम्हाला दाखवतो बघा या साईडला. मी जेव्हा लहान होतो, जेव्हा इकडे यायचो, तेव्हा इथे एवढी प्रगती नव्हती. पण आता बघू शकतो की प्रत्येक ठिकाणी रिसॉर्ट झाले आहेत. प्रत्येक घर हा एक होम हॉलिडे झाला आहे, कारण पर्यटक इथं खूप वाढले आहेत, अतिशय वाढलेत. आणि पुढील 5 वर्षामध्ये इथे खूपच क्राऊड होणार आहे, कारण आता इथे भरपूर साऱ्या ज्या प्रोजेक्ट्स आहेत ते इथं आलेले आहेत ह्या कोकणामध्ये, खास करून रायगड जिल्ह्यामध्ये. आणि जिथे माझं गाव आहे त्या साईडला जरा बरेचसे MIDC declare झाले, प्लस तिथे सागरी रस्ता पण जो आहे तो इथपर्यंत येणार आहे मुंबईवरून. त्यामुळे इकडे जमिनीला पण खूप भाव आहे आणि सर्वच गोष्टी खूप हायफाय आहेत. शकतात. आम्ही दर्शन वगैरे केलं आहे. इथे तर आई, आजी आणि पप्पा बसलेच शांतपणे, कारण मंदिरात गर्दीच नाही आहे. थोडंसं इथं बसू आम्ही आणि मग जाऊ. बघा, हे दोन मंदिर आहेत असे. हे कालभैरव मंदिर आणि हे जे आहे ते श्रीदेव हरिहरेश्वर मंदिर. पहिलं आपल्याला ह्या देवाचं दर्शन घ्यायला लागतं, नंतर मग तिथून आपल्याला इथे एंट्री आहे या मंदिरमध्ये जाण्यासाठी आणि मग इथून एक्झिट.
जे म्हणालो ना मी की हे जे पायऱ्या वर चालल्यात आणि बॅक साईडला हे हे आहे बघा, ही दक्षिण काशी हे हे रूप आहे. हे दोन डोंगरांच्या मध्ये हे अशा पायऱ्या आहेत, तिथून खाली आपल्याला उतरायचं आहे. सॉरी, हे आपल्या वर चढवत आहेत आणि तिकडून खाली उतरताना ते डायरेक्ट समुद्राच्या इथे आणि मग तिथून मग आपण बॅक साईडने येणार, म्हणून याला दक्षिण काशी म्हटलेलं आहे. शुक्लतीर्थ फोटो पण बॅनर पण इथे लावलेला आहे. हे बघा, आमचं दर्शन झालं आणि इथं क्राऊड बघा, हे सर्व शाळेतली मुलं आलेत वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या सिटीमधून, राज्यामधून पण, काही ठिकाणी महाराष्ट्राच्या बाहेरून पण लोक इथं मुलांची शैक्षणिक सहल म्हणून या आमच्या कोकण किनारपट्टीला भेट द्यायला येतात. आता इथं जी महाराष्ट्रामध्येच मुलं आहेत, लातूरमधले. ए, कुठली मुलं आहेत तुम्ही? कुठल्या शाळा कुठले आहे? हां, घाबरला. आता आम्ही वरती चढू शकत नाही कारण मुलगी पण आहे, पोरगं पण आहे, त्यामुळे आम्ही मग वरून चढून जे खाली उतरतात त्या रोडवरती आहे आणि आपल्याला समोर समुद्रकिनारा पण आहे, त्यामुळे तो पण आनंद घेता येईल, त्यासाठी इकडे आलो आहे. हे बघा, लोक इकडून पण चाललेत. इथं वॉटर स्पोर्ट्स वगैरे सर्व होतात. आणि हे हरिहरेश्वर गाव आहे, हे दिसतंय ना, हे सर्व हरिहरेश्वर गाव आहे. रिसॉर्ट, हॉटेल्स वगैरे सर्व अवेलेबिलिटी आहे. पर्यटकांचं हे आवडतं स्थळांपैकी हा समुद्र किनारपट्टी आहे. आता आपण समुद्राच्या एकदम जवळ आलो आहे. मंदिर तिकडे आहे, हे लोक अजून चालतात तिथे. हे बघा, ओहोटी आहे तरी पण पाणी बघा भरपूर आहे. आता हे सर्व भरतं इथे. चला, आता दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं, बीचला पण फिरलो, लांबूनच बघितलं. आता आम्ही चाललो घरी परत परतीचा प्रवास करून. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं वाटलं असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तोपर्यंत tata, bye, see you, bye.